नमस्कार रीनाताई, तुम्ही कोणत्यातरी विचारात दिसत आहात. नक्की काय सुरू आहे हे कळेल का?
हो, आज माझ्या चौथीच्या वर्गात मला एक वेगळा अनुभव आला. आम्ही गुणाकार शिकत होतो आणि माझ्या दोन विद्यार्थिनी अनिता आणि साधना दोन वेगळ्या पद्धतीनं गुणाकार सोडवत होत्या.
अच्छा, कसं काय?
अनिताला पाढे पाठ होते आणि गुणाकाराचे सगळे नियमसुद्धा चांगले आठवत होते. 10 किंवा 100 वापरून गुणाकार करताना तिनं फक्त शून्य सोडून बाकी संख्यांचा गुणाकार केला आणि मग आलेल्या उत्तरामागे दिलेले सगळे शून्य जोडले. परंतु दशांश अपूर्णांक वापरून गुणाकार करताना हा नियम लागू झाला नाही. त्यामुळेच तिनं सोडवलेल्या उदाहरणांची उत्तरं खालीलप्रमाणे होती. 0.73 गुणिले 100 बरोबर 0.7300. 0.040 गुणिले 10 बरोबर 0.0400. 1.5 गुणिले 100 बरोबर 1.500.
हम्म. तिने वरील गुणाकाराचे नियम वापरले, पण दशांश अपूर्णांकासाठी ते लागू होत नाही हे तिच्या लक्षात नाही आलं.
दुसरीकडे साधनानं आपल्याला माहीत असलेल्या पूर्वज्ञानाच्या आधारावर वर दिलेली सगळी उदाहरणं अचूक सोडवली. 23 गुणिले 8साठी ती असा विचार करते. 10 गुणिले 8 बरोबर 80, त्यामुळे 20 गुणिले 8 बरोबर 160, 3 गुणिले 8 बरोबर 24, म्हणून 23 गुणिले 8 बरोबर 184. उदाहरण सोडवून झाल्यानंतर ती ते पुन्हा तपासते. याला तर्कसंगतता असं म्हणतात. 0.73 गुणिले 100 असा गुणाकार करताना उत्तर म्हणून येणारी संख्या दिलेल्या दोन संख्यांपेक्षा लहान असेल की मोठी याचा अंदाज ती बांधते. ती आधी 0.7300 लिहिते, पण मग तिला जाणवतं की उत्तरातली संख्या लहान झाली, मोठी नाही. मग ती स्वतः दुरुस्त करते. नाही, 0.73 गुणिले 100 बरोबर 73 हे बरोबर उत्तर आहे. इथे आपल्याला सरळ सरळ कळतं ते म्हणजे अनिता फक्त दिलेल्या गणितीय मांडणी करून उत्तर काढते आणि साधना त्यामागची गणितीय संकल्पना समजून घेऊन मग उदाहरण सोडवते.
अनितानं फक्त उदाहरण सोडवण्याचे नियम समजून घेतले. साधनानं संख्या आणि संकल्पना यातला परस्पर संबंध समजून घेतला. आपण वर्गात शिकवताना संकल्पना समजावून सांगताना त्या सकारण स्पष्ट केल्या तर मुलं कोणत्याही प्रकारची उदाहरणं सोडवू शकतात.
गणित शिकवणे म्हणजे फक्त उत्तर मिळवणे असे नसून विद्यार्थ्यांना गणिती विचार करायला लावणे, बरोबर ना?
अगदी बरोबर. संख्यांमधला आकृतिबंध शोधणं, त्यामागचा अर्थ समजून घेणं आणि संकल्पना एकमेकांशी जोडणं हे गणिताचे गाभा घटक आहेत. पण फक्त गणित सोडवण्याच्या पद्धतीवर भर दिला तर विद्यार्थ्यांच्या विचार करण्याच्या क्षमतेवर आपण मर्यादा आणतो.